बिडकीन दहेगाव बंगला रोडवर शिवपूर परिसरामध्ये ट्रकचा भीषण अपघात झाला. अपघातानंतर 6 तास जागेवरच चालकावर उपचार करत चालकाला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की बिडकीन दहेगाव बंगला रोडवर शिवपूर परिसरामध्ये 10 मार्च रोजी लोखंडी गजाची वाहतूक करणाऱ्या ट्रकचा खाम नदीजवळ रोडच्या कडेला असलेल्या मोठ्या खड्ड्यात वाहन पडून अपघात झाल्याने ट्रक चालक वाहनामध्ये 4 तास अडकून पडला होता. घटनेची माहिती अग्निशमन दल तसेच बिडकीन येथील वरद रुग्णालयाचे डॉक्टर सुरेश जंगले यांना माहिती मिळाल्यानंतर तात्काळ 2 अग्निशमन दलाच्या गाड्या तसेच रुग्णालयातील डॉक्टरांचा सर्व स्टाफ रुग्णवाहिकेत घटनास्थळी दाखल झाला. ग्राइंडर आणि गॅस वेल्डिंगच्या सहाय्याने ट्रकचा काही भाग कट करून 6 तासांच्या अथक प्रयत्नाने ट्रक चालकास गंभीर जखमी अवस्थेत सुखरूप बाहेर काढण्यात डॉक्टरांना यश आलं. दरम्यान जखमीला छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलं. Ravindra Gaikwad, MCN news, Bidkin.